माझे नाव वैष्णवी दिनेश भोईर आहे. माझ्या भाषणाचे नाव आहे ग्रंथ हे आपले गुरु. थोर विचारवंत रस्किन सांगतो की पुस्तक नसलेले घर खिडक्या नसलेल्या खोलीप्रमाणे असते. खिडक्या नसलेल्या खोलीत गुदमरायला होते. त्याचप्रमाणे जेथे ग्रंथ वाचले जात नाही तेथे जीवन गुदमरून जाते. ग्रंथवाचन सातत्याने करणारा सतत जागृत राहतो व प्रगती करतो. म्हणून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की वाचाल तर वाचाल. मानवनिर्मित ग्रंथ मानवाच्या सुखासाठीच असतात. कथा, कादंबऱ्या हे माणसाच्या मनोरंजनासाठीच करतात. त्याचबरोबर वाचकांचे प्रबोधनही असते. महाभारत, रामायणसारखे ग्रंथ हजारो वर्षांपूर्वी लिहिले गेले, पण आजही लक्षावधी वाचकांना एका जागी खिळवण्याचे विलक्षण सामर्थ्य त्यातच आहे. भगवान कृष्णांनी सांगितलेली भगवद्गीता आजही सर्वांना प्रेरणादायी ठरली आहे. गुरुविना ज्ञान नाही असे आपण मानतो, पण काही वेळेला मानवी गुरु उपलब्ध होऊ शकत नाही, त्याची अपेक्षा आपण करू शकत नाही. एका वेळेला जसे द्रोणाचार्याचा पुतळा करून त्या पुतळ्याला गुरु मानले, तसे आजच्या काळात ग्रंथ पर्यायी गुरुचे काम करू शकतात. ग्रंथांना काळाच्या दिशेच्या मर्यादा नसतात. ग्रंथाजवळ भेदभाव नसतो. पण काही काही वेळेला ग्रंथरूप हे मानवाचे शिष्यापासून रोखून ठेवता येत नाही. पण काही वेळेला गुरुदक्षिणेची अपेक्षा ते करत नाहीत. म्हणून सांगतात, ग्रंथ हे आपले सर्वश्रेष्ठ गुरु आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान.